मला खूप मम्मीची आठवण येते. मला सगळ्यात फर्स्ट थॉट असतो की मला मम्मीपाशी जायचंय. अजूनही माझं ते होतं. त्यांना मूलबाळ नाहीये, त्यामुळे मी ठरवलेलं की माझं कन्यादान लग्नात मावशी आणि दादा करणार. माझ्या पप्पांसोबत खूप कमी असतात, मम्मीसोबत युजुअली जास्त असतात. But then my world.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली आहे paaru या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे तुमची लाडकी दिशा म्हणजेच purva shinde. So Purva, कशी आहेस?
मस्त.
बरं पूर्वा, एक सेगमेंट आहे कॅप्शन The Picture. तुझेच काही जुने आणि गोड फोटोज आहेत, त्याला तुला नव्याने कॅप्शन द्यायचं आणि तेव्हा काय घडलं होतं त्या आठवणी सांगायच्यात. रेडी आहेस?
Okay, yes, ready.
पहिलाच फोटो आहे आणि तुझ्या फार जवळचा आहे.
हो. I would caption this my everything, my world. Because मला अजूनही मी आउटडोअर्स इतके शूट करते. मला जर काही झालं किंवा मला इमोशनली खूप डाऊन फील होतंय, आत्ता पण I am down with viral. मला खूप मम्मीची आठवण येते. मला सगळ्यात फर्स्ट थॉट असतो की मला मम्मीपाशी जायचंय. अजूनही माझं ते होतं. त्यामुळे शी is my everything. आत्ता मी 2 दिवसांपूर्वी घरी जाऊन आली आहे, तर she takes a lot of care of me. म्हणजे मला तिने पायाला तेल चोळून दिलंय, पाठीला तेल चोळून दिलंय, माझं डिटॅनिंग वगैरे केलंय. तर she is my everything. Without her I am nothing, असं ते आहे. आणि हा जो फोटो आहे तो आमच्या कलर्स मराठी अवॉर्ड्सचा आहे. त्यांना खूप कौतुक वाटतं माझ्या अवॉर्ड फंक्शन्सला यायला, माझ्या शूटिंग सेट्सवर यायला, सगळ्या गोष्टी समोरासमोर बघायला. त्यांना खूप जास्त कौतुक आहे या सगळ्या गोष्टींचं. त्यामुळे तेव्हा ती आलेली, तेव्हा आम्ही हा फोटो काढलाय.
आणि नेक्स्ट आहे हा
<laughs> Yes, <laughs> नैनासोबतचा फोटो आहे.
Best friend.
आम्ही एक फिल्म केली होती एकत्र. ॲक्च्युली आमची ती पिकनिक फिल्म झाली, because काही सिरियसनेसच नव्हता सेटवर. आम्ही नाईट शूट्स करायचो आउटडोअर आणि we used to have fun. आणि तेव्हाच खरं तर आमची मैत्री झाली आहे त्या पहिल्या फिल्ममध्ये, नैना आणि माझी. Since then I would caption this best friend like my mom, because मी लॉकडाऊनमध्ये तिच्या घरी राहिली आहे आणि she took care of me like my mom.
<laughs>
तर आणि तिचा आणि माझा स्वभाव बऱ्यापैकी सेम आहे. तर best friend like my mom. Yes.
बरं, नेक्स्ट आहे हा आणि डान्स खूप जवळचा विषय आहे तुझा.
मी जेव्हा युवा डान्सिंग क्वीन करत होते तेव्हा मी ओमकार दादाला म्हणालेले की मला तुला जपणार आहे या गाण्यावर प्लीज एकदा परफॉर्म करायचंय. मला ते गाणं ऐकलं की माझ्या खूप मावशीची आठवण येते. माझी मावशी, शी पास्ड अवे लागिरच्याच शेवटच्या दिवशी. आणि लागिराचं जे काही शेवटचे काही दिवस होते त्यात I couldn't receive her calls, I couldn't entertain her. मला असं झालेलं की मी सिरियल संपले की लगेच जाऊन भेटेन, पण ते समहाव नाही झालं. आणि ते खूप ते मोमेंट तिच्यासोबतचं आहे, because she was like my mom only. मी सुट्ट्यांमध्ये जे लोक मामाकडे जातात, मी मावशीकडे जायचे.
त्यांना मूलबाळ नाहीये, त्यामुळे मी ठरवलेलं की माझं कन्यादान लग्नात मावशी आणि दादा करणार. म्हणजे मी काकांना दादा म्हणते. तर ते इतक्या जवळचं आहे. म्हणजे मला राग आला घरच्यांचा की मी निघून जायचे माझ्या मावशीकडे. माझ्या प्रत्येक गोष्टीला सोल्युशन होतं मावशी. तर तेव्हा ओंकार दादाने मला हा परफॉर्मन्स दिलेला आणि सगळ्यात शेवटी त्यात दाखवलंय की माझा नवरा जातो आणि मग आमची अॅनिव्हर्सरी असते, त्यामुळे तो गेलेल्या हातानेच मी ते भरवते केक स्वतःला. आणि मी खूप रडलेले, कारण माझी मावशी जेव्हा गेलेली तेव्हा मी तिच्या हाताने माझं मग मी तो टच फील करत होते. तर it is very close to my heart ते सॉन्ग, तो परफॉर्मन्स. आणि मी ओमकार दादाला आयुष्यभरासाठी ऋणी आहे त्याची, because मला हे प्ले करायला दिलं त्याने.
बरं, नेक्स्ट आहे हा.
<laughs> मला खूप जण म्हणतात की मी माझ्या मम्मीसारखी दिसते, पण माझी आई खूप गोरी छान आहे, अजून सुंदर आहे ती.
आई तशी लेक.
मी तितकी नाही आहे असं मला वाटतं. पण आम्ही जेव्हा एक स्पेसिफिक आउटफिट आणि मेकअप वगैरे सेम करतो ना, तेव्हा आम्ही खरंच सेम दिसतो. यात तुम्ही बघू शकता आम्ही खूप सिमिलर दिसतोय. So yes, like mommy, like mother, like daughter. Yes.
बरं, नेक्स्ट आहे हा. पहिलीच.
<laughs> जयडी. जयडी इतकं एक नावच कॅप्शन म्हणून बास आहे. आणि खूप स्पेशल आहे हे आमचं 26 जॅन की 15 ऑगस्टचं शूट तेव्हा चालू होतं आणि तेव्हाची ही साडी आणि तेव्हाचाच हा फोटो आहे, मला व्यवस्थित आठवतोय. Because Lagi Re Jali is very close to my heart. मी असं बघून सांगू शकते मी कधी कुठलं काय शूट केलंय.
मेमरी खूप शार्प आहे पूर्वाची.
हो. आणि हे हेअर मला जरा आवडलेले. नंतर नंतर मी जरा मुरलेले जयडीमध्ये आणि मग मी जरा हेअर मेकअपवर थोडंसं लक्ष द्यायला लागलेले, त्यामुळे जयडी बास.
बरं, नेक्स्ट आहे हा.
नितेश, ओके. अजा जयडी असं मी याला कॅप्शन करेन. इवन दो आम्ही त्या आउटफिट्समध्ये नाही आहोत, पण नितेश आणि मी आम्ही ऑफस्क्रीन पण त्या अजा जयडीवाल्याच फीलमध्ये असायचो. म्हणजे ओ अजा असं वगैरे. म्हणजे नितेश मला नाव नाही आठवत पटकन त्याचं, मला अजाच आठवतो पटकन. किंवा माझ्या घरच्यांना किंवा मी ज्यांच्यासोबत काम करते तर त्यांना पण असा अजाच आठवतो, त्यामुळे अजा जयडी.
बरं, एक लास्ट फोटो आहे हा.
Again my world.
हा कधी काढलेला काय?
आम्ही लोणावळ्यात गेलेलो फिरायला तेव्हा आम्ही फोटोज काढलेले, त्यातला हा एक. माझ्या पप्पांसोबत खूप कमी असतात, मम्मीसोबत युजली जास्त असतात, but then my world. Perfect.
Thank you so much Purva, तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. Thank you so much आणि या मालिकेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you. Thank you so much.
Thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.